So hi guys, AJ life चॅनलमध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. सो गाईज, आता आम्ही जाणार आहोत जत्रेला, म्हणजे स्वयंभू मंदिराच्या इथे जत्रा आहे आपली स्वयंभूची.
खय रे?
सो तिथे आपण जाणार आहोत.
लवकर या.
सो आपल्यासोबत आहे हे बघा पप्पू आणि आरुष आहे आणि यश वगैरे अजून यायचे आहेत.
मुन्नाच्या
यश, राज आणि आपला MJ भाई आहे. सो ते तिघंजणं येणार आहेत. मग आपण या बाईकने आपण तिघं आणि ते दुसऱ्या गाडीने येतील. सो आता जाऊया डायरेक्ट आपण स्वयंभू मंदिरात. आणि तिथे जाता जाता अगोदर आपल्याला हे पण भेटणार, म्हणजे आपले उमेश वगैरे आपले चालत गेले आहेत असंच.
मुन्ना काय गेलो?
सो त्यांना पण बघू, म्हणजे रस्त्यातच भेटतील. सो चला भेटूया डायरेक्ट तुम्हाला पुढे. हे बघा काय आपले सगळे इकडे आहेत. सध्या वगैरे ओमलो पण हा, ओमलो जोड्यान चालतात,
चल चल मरे, चल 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 आता चल चल, बस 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 बस, चल बस, अरे बस.
जोड्यान चालतात. बरं चलत ये,
अरे रे.
चलत ये.
ए शिका बसता हो.
आणि होत पुढे होत हा, माणसं अजून पुढे होत भरपूर होत, सगळे चलत.
हो, पाठी
हे बघ बारके पोरां तर लईच हो यांग मला लई इली या, सगळेच इले होत आता. हे बघा दिलं या मंदिर पण हयच हा. सो काय हे बघ आम्ही पोचलोय आता. आम्ही तिघच आलो, आरुष, पप्पा आणि मी. आणि बाकीचे उमेश वगैरे ते त्या बघा चालत येत आहे तिकडून. आणि हे आपल्या इकडे मंदिर आहे. सो आता जाऊया आपण. यश वगैरे, राज आणि यश आणि MJ भाई आपला यायचे आहे. सो त्यांना वेळ लागणार होता म्हणून मग आम्ही आलो पुढे. आता जाऊया आधी पुढे, बघूया जत्रा. चले पप्पा आता. नंदुबाई वगैरे आले आहेत आपले, हे काका आपले, हे बारके पोरा.
याकडे बघा, याकडे बघा, व्हिडिओ बघा.
लिपस्टिक बघ कसले लावून दिला आता. शुभला ना.
तो व्हिडिओ तो व्हिडिओ तो.
तो काय ढकलता कशाक कोण?
चला चला.
त्यांची केलं हे का
लिस्टी बघ कशी उडवल्या ना.
अपघात उद्या.
लिपस्टिक पण कसले लावलं नाही त्यांनी.
जा जा पुढे जा.
पप्पा आता
काय नाही रे, ते उमलो पुढे येलो रे, माका भीती वाटली हरवलं बिरवलं तर जत्रेत, म्हणून म्हटलं चल फास्ट जाऊया. यशनी येतले पाठोपाठ आमच्या.
यश नाही अजून येऊ काय पो
काय काय ठरून काय काय आता आधी माका सांगा नेमकं.
काय ना, तू मेन आमच्या व्हिडिओचं मेन असस
आता माका समजला ना.
कंटेंटच तू.
करता करविता तू तुमल्या चलत इलो तो.
म्हटलं माझं भावाजी चलत येता, भावाजी सोबत चलत जाऊया आम्ही.
गाडी काढून घेतलेली.
हे बघा, सनिकानी पण इली, संजितानी. चला आता जाऊया, चला जाऊया, चला इले, चल.
असाच गय.
चल.
काय खयच्या उतारा?
हे बघा, हे किती लेट इले ते बघा. हे हे सगळे लेट इलेले माणसं. यश काय मेला, 5 मिनिटं 5 मिनिटं करतोय हा.
झाली चुकी आता काय?
काय झाली चुकी?
आता हिला काय बरं नाची.
तुझी मैत्री.
सो काय ते बघा, आता आम्ही इथे जरा आकाश पाळण्यामध्ये बसतो. जाऊया वरती. मी आणि यश, बाकी कोण नाही.
भीती वाटता.
कसली भीती? मी असे. चला बस आता वर आतमध्ये गेल्यावर तुमका दाखवतोय. आता आम्ही बघा दाखव. तिकीट दी. नहीं, हमारे दो ही है, दो ही है हमारे.
यश, कसा वाटता?
मराठा मराठा.
एक नंबर. असो राव असो. काही का हात दाखव. बाकी कोणी येऊक नाही होत, आम्ही दोघा. फुल मजा.
फुल मजा. भीतात ती, भीतात येऊ.
दिसतात ती मर नाही. आपण मजा करू.
मजाच करूया बघ तू आता.
आता हळूहळू हळूहळू आपण वरती जाऊ. इकडचा नजारा, या इकडचं मंदिर. हे आपली माणसं इकडे आहेत, हे बघा तिकडे आहेत. दिसाची नाही तुमका पाहतच.
कोण कोण?
तू लागत रे, सीट बरे नाही होत.
काका हळू काका.
बिया नको, मी असं.
नाही नाही.
काका हळू. आता फिरताना मग कसला वाटतात याच्या. आता आपण टॉपला वरती जाणार. भरतो, भरा भरा लवकर गाडी भरा.
घेर लागतात टाकायचे.
इकडे हो. काका चालवणारे होय. चतुमार यश, भारी वाटत ना? खाली बघू नको, खाली बघला काय भीती वाटतली.
भारी वाट. नाही नाही, भारी वाट.
खाली बघलं ना काय जाम भीती वाटत.
नाही नाही, भारी वाट.
फुल मजा ना?
मजा.
मग आता टॉपला येतलो भाई आपण.
मस्त वाटतं मग, मजा येते.
हा भाई, वरून नजारा भारी वाटत रे. यश हाय करता सगळ्यांका. तिकडे खाली होत माणसं आमची. यश हाय करता हा. यश काय म्हणतो?
हा. हा.
काहीतरी म्हण. कसा वाटता?
भारी वाट.
पहिल्यांदा बसला याच्यात?
पहिल्यांदा.
काय म्हणतो? मी दुसऱ्यांदा बस.
भारी वाट. हा, भारी वाटत.
हा, आम्ही सगळे टॉपला यश.
कडक कडक.
ही बघ आता थंय होत हाय हाय करतोय.
आम्हीच दोघा कलाकार आहोत वाटत, बाकी सगळे भित्री आहोत.
काका हळू काका. भारी वाटतं वरना. पकडता पकडता पकडता. काय किती उशीर लावता? फिरव गरगरावून चल.
चल लवकर लवकर भर. भरतलो भरतलो. आता फिरल्यावर बघ तू राहतच नाही.
काय होता? काय फिरवत ना पाच काय?
अरे अशा ते भरतात माणसं ही बघ. आता ती आता आपलं आपण होतलो ना, आपण दुसरे हो. ही अजून दोन भरूचे असतले इथे. ती भरून झाली की मग मग फिरवतले. चला सुरू.
काका फिरवा गरगरावून तुम्ही.
आता फिरवतले. आता सुरू, यश सुरू. काका सरळ काय ता सरळ.
फिरवा फिरवा काका, फिरवा गरगरावून तुम्ही. फिरवा फिरवा
यश लयच खुश दिसतो तू. हा
फिरवा फिरवा. काय हळू फिरवतात ते.
आता फिरवतले जला ताम. आता खाली बघू नको, खाली बघू.
काका हळू काका. काका लोक काका काका लोक काका लोक काका.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ, काय नाही होत. अरे माझ्याकडे बघ, तू खाली बघू नको, खाली बघ.
नाही नाही बघा नाही बघा.
खाली बघला तर भीतल.
नाही बघा. काका बसा तुमच्या पोरग्यासारखं आहे काका. ओ काका नका. बाबा चला ओ काका बसो काका बसो. तू व्हिडिओ काय करतो काका?
अरे काय नाव होता?
बस काका.
मी असं सोबत.
नका नका काका बस काका. ओ काका चप्पल पाठी द्यावा काका नका.
ओ काका, नाही जाय. नका नका, बस नका.
यश भियालो हा, जाम भियालो यश.
नको काका, नको काका.
अरे माझ्याकडे बघ म्हणून सांगताय ना, माझ्याकडे बघ, काय नाही होचा. खाली अजिबात बघू नको, जर फिरता असाय बघायचा नाही अजिबात, माझ्याकडे बघ, मग काय नाही होचा.
नाही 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 नाही.
वरती काय
अजिबात नाही.
डोळे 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 बंद कर, डोळे बंद कर, काय नाही होत बघ, काय नाही होत, डोळे.
आलो, काका, काका. ओ, बस झाला, काका, काका.
आई ग.
काका, बस, काका, बस. हा काका बस, हो, काका बस झाले हो काका. ओ काका बस काका. बस झाला, घरात जाऊया. काका, हो.
यशचं रिॲक्शन बघा.
बघ पारून बसले, बस बस.
कशा.
काका
अरे बस, भारी वाटता.
काका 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 आली गेले. बस झाला, काका, काका. बस झालं.
धरलंय मी तुका, वर धर, वर धर.
हात तुटला. बस झाला. बस झाला काका, बस झाला काका, काका बस. काका बस, काका बस. काका काका.
का जाऊन दे, फास्ट फिरवा, फास्ट.
काका बस, काका बस, काका. तुमच्या दिला सारखं आहे काका. ओ काका घेता.
चार राऊंड सांगतात आणि अधिक फिरवतात हे. काय यश आहे हा?
बस झाला. काका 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 बस, काका बस, हो काका.
अजून अजून, या लास्ट, या लास्ट, या लास्ट, या लास्ट, या लास्ट.
बस बस.
सपला बघ, सपला. आता उतरा का नाही?
काका बरोबर वर काढ्याचा जो काका खाली.
अजून या, अजून या, अजून या.
ओ खाली घ्या काका. हा काका थांबा काका. हा हा काका नाही काका. काका नाही बोलतो. बस काका तू बस. व्हिडिओ काय करता का? बस काय बस कर. चलो तो. अरे माका उदा आमका आमका आमका. काका बोल बोल बोल.
यश कसा वाटला?
अरे कडक.
यश कसा वाटला?
सांगू नको, सांगू नको. भारी वाटलं
मजा ना,
मजा कडक मजा.
फुल मजा ना?
सांगू नको. व्हिडिओ एडिट केली आपण.
व्हिडिओ मी टाकतो युट्यूबला.
नको काय चालू काय चालू. हा.
हळू हळू.
सो गाईज, हे बघा, जत्रा वगैरे झाली. म्हणजे आता वाजले 1:45 आणि आता आम्ही जातो घरी. यश वगैरे काय अजून येत नाही आहे. त्यांचं वय हा फिराचा, <laughs> त्यांका फिराने. बघा.
काय पडला.
मी, पप्पू आणि आपला आरुषा, आम्ही आपले तिघा जातो, कारण माका उद्या सकाळी जरा बाहेर जाऊचा. सो चला, जाऊया घरी. व्हिडिओत आम्ही असं जास्त असं मोठं असं काय केलं नाही. मी आणि यश जरा त्या ह्याच्यात बसलो आकाश पाळण्यात आणि पुन्हा एकदा पण यश बसलो, पण त्याचं मी व्हिडिओ करूक नाही. यश, राज वगैरे ते सगळे बसली मग स्थानिकांनी. सो ती बसली पुन्हा. मग आता आम्ही जातो घरात. बाकी काय असा मोठासा असा काय नव्हता. सो चला, ही आपल्या कणकवलीची जत्रा बघा. सो व्हिडिओ कसं वाटलं तो कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं तर प्लीज लाईक करा आणि शेअर पण करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. सो चला, टाटा. ए बाबा, आता टाटा कर. ए आरुष, चला, टाटा.